आता वळूया सकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया राजकीय बातमीकडे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्ष हा पक्ष मजबूतीकरिता आता कामाला लागला आहे. रविवारी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव या ठिकाणी दाखल होऊन कुणाल चौधरी यांनी शहर काँग्रेस कमिटीची बैठक घेऊन संघटनात्मक माहिती जाणून घेतली. या बैठकीला खासदार बळवंत वानखडे, माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव महाराष्ट्राचे प्रभारी कुणाल चौधरी यांचे प्रमुख उपस्थितीत अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक आढावा बैठक काँग्रेस भवन सभागृहात उत्साहात संपन्न झाली. यावेळी मंचावर खासदार बळवंत वानखडे, माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, अशोक डोंगरे, किशोर बोरकर, भैया पवार, बाळासाहेब भुयार, जयश्री वानखडे, हाजी नझीर खान, नसीम खान, निलेश गुहे, वैभव देशमुख प्रामुख्याने उपस्थित होते. अमरावती शहर काँग्रेस कमिटीच्या संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.